सभागृहामध्ये पहिल्यांदा सांगून घोषित करून पुढे प्रसारमाध्यमाढे जायला पाहिजे होत परंतु सार्वभौम सभागृह हे आहे राज्याचं सभागृहामध्ये नियम परंपरा आणि कायद्यानं हे सभागृह चालतं ज्यावेळेस सभागृह सुरू असतं त्यावेळेस मंत्र्यांचा राजीनामा सभागृहाच्या आत घोषित करायला पाहिजेत ते न केल्यामुळे सार्वभौम सभागृहाचा हक्कभंग झालेला आहे अवमान झालेला आहे आणि तो मुद्दा आम्ही ज्यावेळेस मानायला उभे झालो त्यावेळेस तालिका अध्यक्षांनी ते ऐकून घेऊन त्यावर निर्णय देण्याची सुद्धा त्यांनी औपचारिकता दाखवली नाही एवढा कायद्याच्या बाहेर जाऊन नियमाच्या बाहेर जाऊन कामकाज चालवलं जात आहे रेटून कामकाज चालवलं जात आहे विरोधकांच्या भूमिकेच्या विरोधकांनी मांडलेले जे काही विषय असतात त्याला उत्तरच द्यायचं नाही विरोधक मांडतात त्यावेळेस त्यावर बोलायचंच नाही काही प्रतिक्रियाच द्यायची नाही आणि त्यांना संधीही द्यायची नाही ही दादागिरी सत्ताधाऱ्यांची आत्ता सुरू झालेली आहे पूर्वी खर तर कुठल्याही प्रस्तावावर निमा, निमा वेळ दिला जायचा पण तो निमानिमा वेळ पण दिला जात नाही त्यामध्ये तो तर वेगळाच विषय आहे परंतु आज धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला तो राज्यपालांनी मंजूर केला तरी सुद्धा सभागृहामध्ये मुख्यमंत्री का सांगत नाहीत का घोषित करत नाहीत हा महत्त्वाचा विषय आणि हा यामुळे या सार्वभौम या सभागृहाचा अवमान करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे अवमान केला आणि त्यामुळं हा विषय आम्ही ज्यावेळेस मांडला त्यावेळेस त्याला उत्तर सुद्धा किंवा त्याचा त्यावर यांनी जो निर्णय द्यायचा आहे तो निर्णय सुद्धा दिलेला नाही आणि वेळ काळूपणा केला पहिल्यांदा तर सांगितलं की अशी काही गरजच नाही आणि तेवढं लावलं नंतर ते म्हणतात तपासून पाहू तर ही बनवी जी चालली सत्ताधाऱ्यांची सभागृहाला गृहीत धरून कामकाज रेटून नेण्याची हे मला वाटतं की लोकशाहीच्या विरुद्ध आहे आणि असं काम रोज सुरू आहे साहेब यावर्षी सोयाबीनला सगळ्यात निच्चांकी म्हणजे गेल्या आठ दहा वर्षातला सगळ्यात निच्चांकी दर सोयाबीनला मिळाला आहे शासनानं म्हटलं होतं की आम्ही सहा हजार रुपयाचा दर देऊ पण तेवढाही मिळत नाहीये कापसाची ही परिस्थिती कापसा फारशी वेगळी नाही आहे दहा हजार भाव मिळण्याची अपेक्षा असताना आज तो सात हजारापर्यंत येऊन ठेवलेला आहे आपली काय यावर प्रतिक्रिया है? ते असं हे शेतकऱ्या आजच काल सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव आहे शेतीवर आणि फार स्वतःची पाठ तुपटून घेतली सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली पहिला तर मुद्दा असा आहे की तीन लाखापर्यंतचं कर्ज माफ करतो म्हणून म्हणाले पहिल्या कॅबिनेट पुढे तो कुठलाही विषय आला नाही बँका उद्या शेतकऱ्यांना कर्ज देणार नाहीत अशी अवस्था या सगळ्यामध्ये परिस्थिती निर्माण करण्याचं काम सरकारने केलं मूळ प्रश्न असा येतो की तुम्ही हमीभावाच्या करता आम्ही शेतकऱ्यांना हमीभाव देतो उत्पन्न वाढून आम्ही उत्पन्नाचा दीडपट भाव देतो हे कशाला बनवाबनवी करायची आणि लोकांनी शेतकऱ्यांच्या भावनाशी कशाला खेळायचं जर सोयाबीनला तुम्ही हमीभावही देऊ शकत नाही आज शेतकऱ्यांनी बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपयामध्ये सोयाबीन विकला चाळीस टक्के शेतकऱ्यांच्या घरी अद्याप सोयाबीन पडून आहे तो विकला जात नाही आहे मोल भावाने व्यापारी सोयाबीन खरेदी करायला लागलेत कारण ज्यावेळेस पीक निघालं त्यावेळेस त्याचं तेल खाण्याचं यामध्ये सोयात आपला निर्यात केल्या गेलं आणि त्यामुळे ही प्लॅनिंग करून ज्यामध्ये मला माझा पूर्णत आरोप आहे की एका मोठ्या उद्योगपतीला फायदा करून नेण्यासाठी शेतकऱ्यांचा गळा घोटण्याचं पाप राज्यकर्त्यांनी केलेला आहे केंद्र सरकारने केलं आहे आणि राज्यातील सरकारने केलेला आहे त्यामुळेच हे सोयाबीनचे दर पडलेत कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या वाट्याला तेच दिवस आणलेत तो एक हमीभाव आपण एक घोषित करायचा आणि व्यापारी ज्यावेळेस लुटतात त्यावेळेस व्यापाऱ्यावर कारवाई करायची नाही व्यापाऱ्यांना निर्बंध घालायचे नाहीत आणि सर्रासपणे व्यापारी, व्यापारी शेतकऱ्यांची लूट करतायत तर याला पाठिंबा शेतकऱ्यांना या लुटीसाठी शेतकऱ्यांच्या लुटीसाठी सरकारचा पाठिंबा आहे का सरकारची समती आहे का हमीभावापेक्षा कमी दराने व्यापारी खरेदी करतात तर त्या व्यापाऱ्यांना पाठिंबा सरकारचा आहे का फार मोठ्या गोष्टी केल्या गेल्या आणि आज शेतकऱ्याला रस्त्यावर वाऱ्यावर सोडल्या गेलं शेतकरी रडतो आहे त्याला सोयाबीन उचलला गेला नाही कापसाला दहा हजार रुपये भाव देण्याची घोषणा आज सात हजार नाही मी आज माहिती घेतली साडेसहा हजार रुपये सहा हजार सातशे रुपयापर्यंत कापूसखाली गेलेला म्हणजे शेतकऱ्याचा गळा घोटून त्याचा खून करण्याचा वेळाच या सरकारने उचलला आहे अशा प्रकारची स्थिती निर्माण केलेली आहे शेतकऱ्यांचं असंही म्हणणं आहे की लाडका भाऊ लाडकी बहिणी योजनेमुळे त्यांना कामगार वर्ग मजूर वर्ग मिळत नाही आणि परिणामी त्यांची सगळ्या बाजूनी कोंडी झालेली आहे एकीकडे एक एक मजूर मिळत नाही आणि दुसरीकडे जो माल तयार आहे त्या मालाला भाव मिळत नाही याला जोडून एक प्रश्न की शेतकऱ्यांचे हेच हाल बघता सुधीर मुनगंटीवारांनी काल स्वतः सरकारला कर्जा दिलेला आहे आणि कर्जमुक्तीची मागणी केली आहे नाही कर्जमुक्तीची मागणी तर जाहीर नाही दिली होती तीन लाखापर्यंतचं कर्ज माफ करू काय त्याच्यामध्ये कुठे दिसत नाही राज्यपालाच्या भाषणात त्याचा उल्लेख नव्हता आता आम्ही वाट बघतोय आमच्या बजेटची त्यामध्ये काय ते दिसेल पण मूळ प्रश्न असा आहे की या ज्या योजना आणल्या गेल्या आहेत छाती टोकून आमचे पंतप्रधान सांगतात ऐंशी ऐंशी कोटी कुटुंबाला आम्ही मोफत धान्य देतो आता ऐंशी कोटी कुटुंब जर धान्य देत असाल तर मग आता त्या सगळ्यामध्ये त्यास मजोर शेत करें ना? शेत करें ना रच। त्या मजूर कुठे मिळतील शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांचे हाल होणारच ही जर भूमिका सरकारची असेल स्वतःची पाठ तुपटून घेण्यासाठी आणि एकीकडे सांगायचं की चाळीस कोटी कुटुंब आम्ही दारिद्रशेवर आणलेत आणि दुसरीकडे ऐंशी कोटी लोकांना मोफधान्य द्यायचं म्हणजे हे डबल ढोलकी काम जे आहे हे सगळं स्पष्टपणे जनतेच्या पुढे आहे त्यामुळे मला स्पष्ट माझी भूमिका अशी आहे की या लाडका भाऊ लाडकी बहीण या योजना तुम्ही जरी राबवत असाल तर राबवला मतं घेण्यासाठी हे राबवलेत पण शेतकऱ्यांना मात्र तुम्ही या संदर्भात मजूर मिळत नाहीत किंवा शेतकऱ्यांना भाव मिळत नाही या संदर्भातली भूमिका किंवा यावर योजना हो सरकार करणार का हा आमचा प्रश्न आहे महामंडळाच्या त्यांची महामंडळाचं कन्वर्जन उपकंपन्यामध्ये करण्यात आहे मतं भरभरून घेतली लालीपॉप दिला की तुमच्यासाठी महामंडळ जो गेला समाज त्याच्यासाठी महामंडळ त्याच्यासाठी पन्नास कोटी काय आहे पन्नास कोटी आणि पन्नास कोटीची घोषणा केली समाजानी सगळ्या बहुजन समाजांनी ओबीसी समाजानी आपल्या समाजाचं भलं हे सरकार करताय म्हणून मतं दिली झालं संपला विषय मतं मिळालीत आता यांची नियत बदलली आणि नियत बदलल्याचं स्पष्टपणे आता दिसते कारण महामंडळाचं रुपांतर उपकंपन्यामध्ये करायचं आहे उपकंपन्यामध्ये झाला की त्यावर शासनाचं पूर्ण नियंत्रण राहील शासनाचेच अधिकारी राहील ते खर्च करायचा नाही करायचा उपाययोजना करायच्या मदत करायची समाजाला प्रगतीसाठी काही करायचं न... हे सगळं आता ते ठरवतील हो यामध्ये समाजाला काही देणं घेणं नाही केवळ उपकंपन्या करून ही ज्या समाजाला यांनी निवडणुकीच्या तोंडावर काही दाखवलं त्यातून घुमजाव करायचा सरकारचा प्रयत्न आहे सरकार यापासून या सगळ्यातून स्वतःचं सा अंग काढून घेण्यासाठी या उपकंपन्या करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि सर्व समाजाची विविध समाजाची, समाजाची फसवणूक या सरकारने केलेली विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणुका होत आहे भाजपाच्या तीन आमदार आता विधानसभेवर निवडून गेले शिवसेना आणि राष्ट्रवादीचे एक एक आमदार निवडून गेले या शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये आता रसिकेत सुरू आहे अने कारण अनेकांना तुम्हाला विधान परिषदेवर घेऊ असे आश्वासन अजित पवार असेल एकनाथ शिंदे असेल यांनी दिले होते त्यांचं ते बघून घेतील नाहीतरी आता पुढे सगळं कोलवारच चाललेला आहे आपसात ते पाहतोय आम्ही सत्ताधाऱ्यांशी तोंड काही एका दिशेला दिसत नाहीत त्यामुळे पाच जागेवर काय पन्नास जागा असले तरी त्यांनी आतापर्यंत दिलेली आश्वासन शंभर जागेवरच आहेत म्हणजे सभागृहामध्ये संख्या आहे त्यापेक्षा तिप्पट लोकांना त्यांनी आश्वासन देऊन बोळवण केली आहे आणि हे चाललेत आम्हाला विधान परिषद आम्हाला विधान परिषद उद्या यांना विधान परिषद येण्यापेक्षा यांच्या हातामध्ये काठी देतील आणि आमचे जनावर राखा म्हणून सांगतील प्रश्न आता कृषी आता सध्या जेजमाफीसाठी आश्वासन दिलं होतं खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी कर्ज मिळत नाही बँकेकडनं जर हे कर्जमाफी झाली तर कर्ज मिळू शकते काय नाही त्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल या आशेवर त्यांनी कर्ज फेडलं नाही ते कर्ज मोठ्या प्रमाणात थकीत झाला बँकांच्याकडे आता पैसे नाहीत ज्या बँका कॉपरेटिव्ह बँका ह्या सत्तर टक्के हिस्सा उचलतात आणि इतर बँका ज्या आहेत नॅशनल बँका तीस टक्के हिस्सा कर्जामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी कर्ज देण्यासाठी करत असतात पण आज सी स्थिती आहे हे कर्ज आता साठ पासष्ट टक्क्यावर पर्यंत थकलेलं आहे आता बँक पैसे आणणार कुठून सरकारने तिजोरीतून पैसा द्याव्या बँकांना आणि कर्ज द्यायला लावावं खोटी आश्वासनं देऊन कशाला बेमानी करायची आणि यांच्या रक्तात ती बेमानी मला दिसते शेतकऱ्यांना फसवण्याची ते हमीभावापासून असू देत किंवा कर्जमुक्तीपासून असू देत यांचं पाप हे फेडतील शेतकऱ्यांना अजून आत्महत्यामध्ये जी वाढ होते आहे त्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे चुकीच्या निर्णयामुळे चुकीच्या आश्वासनामुळे हे सगळं चाललेलं आहे आता उद्या जर शेतकऱ्याला कर्ज मिळणार नाही त्याची शेती पडीक राहील त्याला जबाबदार कोण हे नतभ्रष्ट सरकार असणार आहे आणि म्हणून सरकारनं किमान या बँकांच्याकडे कर्जमुक्ती करा नाहीतर तर बँकांना उचले पैसे द्या बँका उद्या कर्ज देतील शेतकरी कर्ज फेडणार कुठून कारण ते थकीत झालं त्याच्यावर व्याज सुरू झाली कुणा पहिल्यांदा तर आम्ही शून्य टक्क्यावर व्याज देत होतो त्यानंतर मार्चमध्ये भरला नाही किंवा एक टक्का दोन महिन्यात भरला नाही की पाच टक्के असं त्याचे स्लाट पाडले दहा टक्क्यापर्यंत कर्ज आता शेतकऱ्यांच्या क्राफ्ट लोनवर आकारला जातो म्हणजे ही पण ही तर लूट आहेच ही दुसरी लूट आहे अशा प्रकारे तिजोरी तुमची खाली झाली ती भरण्यासाठी तुमची ताकद नाही तुमची कुवत नाही तर मग अशी खोटं आश्वासन तुम्ही देऊन लोकांची फसवणूक का करता हा आमचा प्रश्न आहे मागे घेण्यात आली माहिती आणि दुसरं मित्र जी होती त्यावरून एकनाथ शिंदे यांचे अशर त्यांना काढून टाकण्यात आल्याची माहिती असं आहे नवा गडी नवा राज सत्तेमध्ये सगळेच असले तरी नव्या मुख्यमंत्र्यांना नवे निर्णय घेण्याचा आणि तो धडाका त्यांनी लावलाच आहे ज्या पद्धतीने एकनाथजी शिंदेनी धडाका लावला होता त्याप्रमाणे त्यांनी सुरू केलेला आहे आता अजय असरला काढलं ते बरंच झालं तो कुंडली मारून नागासारखाच बसला होता सगळ्या गोष्टीवर ते सगळ्यांना माहीत आहे त्यामुळे मी त्यावर अधिक बोलणार नाही पण एक गोष्ट लक्षात घ्या की या योजना दूत असतील किंवा त्या लाडका भाऊन आणलेली तरुणांना दहा हजार रुपयाचं तुम्ही स्टायपन दिलात त्याच्या स्किल्ससाठी त्याचा किती दुरुपयोग झाला तुम्हाला एक गोष्ट सांगतो नाशिकच्या मराठा शिक्षण प्रसारक मंडळाने फार मोठा आहे ते दहा हजार कर्मचारी आहेत त्यातील काही कर्मचारी हे कंत्राटी पद्धतीने आहेत किंवा फिक्स पेमेंटवर आहेत पंचवीस हजार वीस हजाराच्या पेमेंटवर या संस्थेने तीन हजार तरुणांचे फार्म भरून घेतले कौशल्य विकासासाठी त्या योजनेचा फायदा घेण्यासाठी दोन महिने त्या तरुणांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये पडले तीन हजार लोकांच्या जे कर्मचारी कंत्राटी किंवा फिक्स पेमेंटवर आहेत मराठा शिक्षण मंडळाच्याकडे म्हणजे ती लूट साधारणतः तीस कोटीची के लूट केली गेली आणि हे लक्षात आल्यानंतर ते बंद केल्या गेलं तो विषय आम्ही मानला आहे सभागृहात आणलाय आमची लक्षवेधी आहे उद्या काय लागेल तर त्याच्यावर आम्ही चर्चा करू पण अशा पद्धतीनं हे जर त्या योजनांना फुचकाभार असेल दुरुपयोग होत असेल आणि काम झाल्यानंतर त्यांना सहा महिन्यापासून त्याचं स्टायपंड दिलं जात नसेल तर ही योजना कुठल्या कामाची मी महाराष्ट्रातील जनतेनं आवाहन करतो हे बेमान आहेत तुमच्याशी बेमानी करून योजनांची फूस लावून तुमचं मतदान घेऊन तुम्हाला फसवलं आहे आता जिथे भेटतील तिथे यांना जागा दाखवण्याचं काम जनतेनी आणि तरुणांनी केलं पाहिजे असं आवाहन सुद्धा करतोय दिला जावा अशी मागणी यांनी केलेली आहे आपलं नाही ही मागणी जुनीच आहे मुनगंटीवारांनी केलेली मागणी नवीन आहे काही यापूर्वी सुद्धा ही मागणी वारंवार सभागृहात सभागृहाच्या बाहेर झालेली आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भारतरत्न द्या महात्मा ज्योतिबा फुलेंना द्या सावित्रीबाई फुलेंना द्या पण सरकार काय आहे सरकार उद्या कोणाला भारतरत्न देईल आता मिळत आहेत त्यावरून आम्हाला अधिक भाष्य करण्याची गरज नाही त्यांना महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाच्या जननी ज्या आम्ही सावित्रीबाई म्हणतो किंवा अस्पृश्यता निवारणार्थ ज्यांनी काम केलंय ते पुरोगामी विचार पुसून टाकायचे आहेत त्यांना त्यांचा सन्मान करायचंच नाही आहे जातीयवादी हिंसावादी धर्मांधवादी अशा लोकांना उद्या भारतरत्न मिळाला तर काही नवल वाटायला नको कारण देशाचा विकास हा धर्माच्या माध्यमातून करायचा आहे अशी जर यांची भूमिका असेल धर्मांधपणा आणून देशात आग लावून विकास त्याला म्हणत असतील आणि त्यांनाच उद्या भारतरत्न देतील त्यामुळे ती मागणी चांगली आहे मुनगंटीवारांची आता सरकारमध्ये ते सत्तेमध्ये नाहीत पण सरकार त्यांचं ऐकावं किमान मंत्रीपद दिलं नाही तरी सावित्री आईना आणि महात्मा ज्योतिबा फुलेना तरी भारतरत्न देऊन त्यांच्या शब्दाचा मान राखावा अशी विनंती मी सरकारला करतोय